दंडवत प्रणाम. मायबापो, माझी अर्धांगिनी मला उमेदीतच सोडून गेली. तर आम्हाला एक मुलगी होती, गृहस्थाश्रमी असतानाच सांगायलो मी. तर मग आम्हाला एक मुलगी होती, तिचं नाव आम्ही प्रेमा ठेवलं होतं. तर त्या प्रेमाला मी शाळेत नेऊन घालायचो, घरी आणायचो, तिला आंघोळ घालायचो, तिला कपडे घालायचो, त्या जे मला करून घालता येईल ते मी तिला करून खाऊ घालायचो. पण एक दिवस तिला तिच्या आईची आठवण आली आणि ती रडू लागली. मी म्हणलं, काय झालं प्रेमा? ती म्हणे, मला आईची आठवण आली. मी म्हणलं, हे बघा प्रेमा, हे आई तुझी जी आई होती ती तुझ्या देहाची आई होती. खरी आई आपली परमेश्वर आहे, धाता माता पितामह आहे, तो परमेश्वर आहे आणि तो खरी आपली आई आहे. त्या आईसाठी आपण रडलं पाहिजे आणि आईची प्र त्या आईची प्राप्ती व्हायला पाहिजे. आपल्याला देहाच्या आईची प्राप्ती नाही पाहिजे, आपल्याला त्या खऱ्या आईची प्राप्ती व्हायला पाहिजे. आणि सुख सुख दुःख जीवनामध्ये येतच राहतात. सुखेसो दुःखेसो न दुग्न म्हणा, सुखे सु स्फुरा. दुःखात दुःखी आणि सुखात सुखी कधी व्हायचं नाही. दुःखेसो न दुग्न म्हणा, सुखेसु स्फुरा, वितराग भयक्रोधा स्थितधीर मुनी इच्छिते. त्याला आपण स्थितप्रज्ञ व्हायचं. दुःख सुख दुःख हे खोटे असतात, हे आपणच जोडलेले आहेत आणि आपल्याला ह्या देहाच्या संबंधानं सुखदुःख होत असतात. तर त्या सुखदुःखाबद्दल आपण तेवढं मनावर घ्यायचं नाही. आणि श्रीकृष्ण त्यामुळंच श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं की सुखदुःखे समे कृत्वा लाभा लाभ जयाजय. सुख दुःख समान समजायचं आणि सुख दुःखे समे कृत्वा लाभा लाभ जया जय तर तो युद्धाय जसो नैवं पापमवापसी. आणि म्हणून हे हे आपलं जे संसार आहे, संसार एक युद्ध आहे आणि ते युद्ध कसं जा कसं करायचं, लाभ आलाभ हे दूर ठेवायचे आणि हे युद्ध लढायचं संसाराचं. आणि शेवटी परमेश्वर प्राप्ती, परमेश्वर चिंतन करत करत आपल्याला इथं संसार करायला आपण आलेलो नाहीत, आपण फक्त परमेश्वराची प्राप्ती करून घ्यायला आलेलो आहेत आपण. आणि त्या प्राप्ती कशी होईल आणि परमेश्वराचं चिंतन आपल्याला कसं करता येईल याच्याकडे ध्यान ठेवून आपण ह्या जीवनात वागायचं. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.